लाईफलाईन हॉस्पिटल रावेत व शिवम असोसिएट पुणे टीम यांना बेस्ट उद्योजक पुरस्कार फाउंडेशन तर्फे घोषित करण्यात आला प्रदान करण्यात आला यावेळी अश्विनी पटेल ह्या लाईफलाईन हॉस्पिटलचे डायरेक्टर असून त्यांनी चॅनलच्या मार्फत व अश अशोक बोराडे हे शिवम असोसिएटतर्फे रिवा फाउंडेशनवरती माहिती सांगितली आणि प्रकारे त्यांनी काम केलं याबद्दल पूर्ण केला फाउंडेशन दिबा फाउंडेशन यामध्ये मी एक संचालिका म्हणून पण काम करते आणि त्यातून आज उद्योजकांसाठी म्हणजे महिलांनी बाहेर येऊन काहीतरी स्वतःचा व्यवसाय निर्माण करावा आणि स्वतःचा आत्मविश्वास वाढवावा यासाठी हे फाउंडेशन काम करत आहे आमच्या फाउंडेशनमध्ये अशा हजारो महिला आता आमच्यामध्ये सहभागी झाल्या आहेत येणाऱ्या भविष्यकाळामध्ये या हजोरांची संख्या लाखोंवर जाणार आहे आणि यासाठीच युवा फाउंडेशन काम करत आहे याच्या ज्या अध्यक्ष आहेत वर्षाताई सोनार यांनी ज्या घर घरात बसलेल्या महिला आहेत अशा प्रत्येकीला व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रोत्साहन देण्याचं चा काम चालू केलं आहे आणि एकंदरीत अशा एक हजार महिलांच्या गटाच्या त्या अध्यक्ष झालेल्या आहेत आणि अशा हजारांची संख्या ही लाखोपर्यंत जाईल आणि नक्कीच महिला सशक्तीकरण हे एवढं प्रबळ होईल की आज पुरुषांच्या प्रमाणे महिला ही एक उत्कृष्ट उद्योजिका म्हणून ओळखल्या जातील नेहमीमध्ये तुम्ही आता व्यवसाय करत असताना मिळेल हो नक्कीच प्रेरणा मिळेल सामाजिक बांधील की यामुळे जी उद्योजकांना मदत होते ही अनिवार्य आहे म्हणजे याचा शब्दातही उल्लेख करता येत नाही कारण यामुळे होणारी मदत ही माणसाला नेहमीच आपल्या व्यवसायासाठी खूप आणि खूप प्रेरणादायक हो नक्कीच या फाउंडेशनद्वारे आमच्या महिलांची हजारोंची संख्या

तो आमच्या दुसऱ्या वर्षाचा कार्यक्रम आहे आणि आम्ही शोमॉस्ट्रीट म्हणून आलेलो त्यासाठी आम्हाला खूप स्वाभिमान आहे आणि आमचं हे कार्य ना हे पूर्ण इंडियामध्ये आम्हाला पसरवायचं आहे आज आमच्याकडे जवळपास अठरा हजार माणसं आहेत आम्हाला पूर्ण प्रत्येक घरामध्ये एक शो मॉस्ट्रीट आम्हाला करायचं आहे सर याही बरोबर शोमॉस्ट्री अजूनही उद्योग आपल्याला करायलाच पाहिजे गुजरात उद्योगाने आपण पुढे जायला पाहिजे आणि हे आजच्या योगासाठी हा एक चांगला मार्ग म्हणजे प्रोत्साहन करतो आपण त्यांनी सुद्धा पुढे पुढे येऊन आपण बेसिकली मोस्टली डिफेन्सचे पर्सन आहे सगळ्यांनी येऊन हा आहे आज देशपात्रीवर आहे तर लोकांना करायला दाखवतो नक्कीच न सर्वांनी मिश्वास दाखवला तर आणखी फोर शोध पुढे जाईल तसंच आमचं युवा प्रदूषणही खूप पुढे जाईल आणि सर्वांना मी विनंती करतो की सर्वांनी आमच्या शोसाठी जॉईन करा ऍट एकदा येऊन बघा फक्त काय आहे ते त्याच्यानंतर युवा सर्व थँक्यू